सुप्रभात मित्रमैत्रिणींनो, आज तुमच्या भेटीला पावनी आणि विक्रांतला घेऊन आले आहे. समर्पिता म्हणजेच आपले समर आणि अर्पिता उद्या येतील. आणखी एक, ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी जरूर करा. चला तर आता वळूया आपल्या कथेकडे. तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग सत्तेचाळीस. तेवढ्यात योगा टीचर दारात हजर होत्या. हॅलो मिस्टर कारखानीस, त्या मुलीने विक्रांतला ग्रीट केलं, अगदी छानसं हसून. Hello Shweta, she is Pavani, my wife. विक्रांतने पावनीसोबत तिची ओळख करून दिली. तुम्ही बोलत बसा, आम्ही आत आहो. एकवार श्वेताकडे पाहून हसून आजीसाहेब आणि आबासाहेब तिथून आत निघून गेले. श्वेताने त्यांनाही नमस्कार केला. तेवढ्यात चार्ली महाशय आलेत. विराज आणि विक्रांत बाहेर जात आहे बरोबर कळलं त्याला, म्हणून त्याची विक्रांतकडे नाही पण विराजच्या पायाजवळ घुटमळ सुरू होती. कुठे चाललाय, मलाही घेऊन चल, तू बाहेरच नेत नाही, अशासारख्या तक्रारी सुरू होत्या त्याच्या. भाई, मी सुद्धा बाहेर आहे लॉनमध्ये, कम चार्ली. बस बाहेर जायचा इशारा मिळाला तसा चार्ली उड्या मारतच विराजच्या मागे गेला. आता तिथे फक्त पावनी, विक्रांत आणि मिस श्वेता एवढे तिघच होते. Nice to meet you Missus Karkhanis. श्वेताने पावनीला ग्रीट केलं. विक्रांतने तिला बसण्याचा इशारा केला. पावनीने तिच्या ग्रीटिंगला स्माईलने उत्तर दिलं. Same here. त्यानंतर श्वेताने पावनीला तिचं डिटेल इंट्रोडक्शन दिलं. My name is Shweta. मी मागच्या सहा वर्षांपासून योगा टीचर आहे आणि स्पेशली प्रेग्नंट वुमन्ससाठी माझे क्लासेस चालवते. मिस्टर कारखानीस यांनी बोलवल्या आठ योगा टीचरपैकी त्यांनी मला सिलेक्ट केलं. तिने तिचं इंट्रोडक्शन आणि ती किती उत्तम योगा टीचर आहे हे एकाच वेळी सांगितलं आणि समोर बोलायला सुरुवात केली. तसं तर योगा प्रत्येक वयोगटासाठी चांगला असतो, पण प्रेग्नन्सीमध्ये योगाचे बरेच फायदे आहेत. जसं की यामुळे तुमची झोप इम्प्रूव्ह होते, शांत झोप लागते, प्रेग्नन्सीबद्दल किंवा शरीरात होणाऱ्या बदलांमुळे जी अँझायटी येते, स्ट्रेस येतो तो निवळतो. शिवाय बाळंतपणात लागणाऱ्या फ्लेक्झिबिलिटी आणि मस्क्युलरसाठी सुद्धा योगा खूप उपयोगाचा आहे. त्यामुळे बाळाच्या जन्मावेळी होणाऱ्या त्रासासाठी तुम्ही तयार राहता. याशिवाय बॅक पेन, हेडेक हे सुद्धा त्रास कमी होतात. श्वेताने सरळ आणि साध्या शब्दात तिला योगाचे फायदे समजावून सांगितले. कदाचित हा सुद्धा तिच्या इंट्रोडक्शनचा एक भाग होता. Thank you, thank you for all this information. पावनीने ही सगळी माहिती पुरवल्याबद्दल श्वेताचे आभार मानले. It's a part of my duty Missus Karkhanis. एवढं सगळं ती पावनीकडे पाहूनच बोलली आणि मग मान विक्रांतकडे वळवली. मिस्टर कारखानीस, मी आज काही क्वेश्चन विचारणार आहे त्यांना आणि त्यानुसार त्यांचा योगा चार्ट तयार करण्यात येईल, which can start from tomorrow. Vikrant त्यावर फक्त ओके म्हणाला, कारण श्वेता तिच्या कामात अगदी उत्तम आहे त्याला माहिती होतं. Miss Shweta, you please proceed. If anything is required please let me know. तो उठून उभा होत म्हणाला. Thank you mister Karkhanis. त्यानंतर पावनीचा निरोप घेत तिच्या कपाळी ओठ टेकवून तिला बाय म्हणून तो बाहेर पडला.
पावनीला फारच प्रोफेशनल वाटली ही योगा टीचर. कारण कामाव्यतिरिक्त तिने विक्रांतकडे एकदाही पाहिलं नाही. असं फारच क्वचित व्हायचं. उगाचच संभाषण वाढवणं वगैरे तिने ट्राय सुद्धा केलं नाही. तिची एकूण पर्सनॅलिटी पाहता आपल्या कामाशी काम ठेवणारी होती ती. म्हणूनच विक्रांतने तिला अपॉइंट केलं असेल, पावनीने विचार केला. तिकडे बाहेर लॉनमध्ये बसून बोलूयात का आपण? पावनीने विचारलं. हो चालेल, श्वेताने हसून होकार दिला. तुम्ही काय घेणार, चहा की कॉफी? पावनीचा प्रश्न. No thanks, actually यावेळी मी काहीही घेत नाही. माझा चहा आणि मिल्क. श्वेताने तिचा स्टँडर्ड क्वेश्चनायर सोबतच आणला होता. मिसेस कारखानीस, कितवा महिना सुरू आहे तुम्हाला? तिसरा, पावनीचं उत्तर. ओके, आपण पहिले तुमचं वेट चेक करून घेऊयात, म्हणत तिने तिच्या बॅगमधून वेईंग मशीन काढली आणि पावनीसमोर ठेवली. एक्कावन्न किलो वजन रिफ्लेक्ट झालं त्यावर. त्यानंतर श्वेताने तिचं वय, खाण्यापिण्याच्या सवयी, खाण्याच्या वेळा या सगळ्यांविषयी काही प्रश्न विचारले. मिसेस कारखानीस, अंडरवेट आहात तुम्ही. वजन वाढवायला हवं तुम्हाला. आजपर्यंत सगळ्यांनी जे सांगितलं ते श्वेतानेही सांगितलं. हो, पण डाएट नीट आहे माझा. म्हणजे भूक लागेल तेवढ्या वेळा जेवते मी. मग आपण तुमच्या डाएटमध्ये थोडे चेंजेस करूयात, बोलून श्वेताने आणखी काही गोष्टी तिच्या नोटपॅडमध्ये नोट केल्या. तुमचं लग्न झालंय? श्वेताचा क्वेश्चन आन्सर संपला तसं पावनीने सहज विचारलं. नाही अजून, श्वेताचं हसून उत्तर. इथे जवळपासच राहता का तुम्ही? तिला येण्या जाण्यासाठी किती वेळ लागणार आहे याचा अंदाज बांधून पावनी तिला उद्यापासून येण्याची वेळ सांगणार होती. जर ती खूप लांब राहत असेल तर आठपर्यंतची वेळ ठेवली असती तिने. नो, ॲक्च्युली अराउंड दीड तास लागतो मला इथे पोहोचायला. जवळपास नाही राहत मी. बाप रे, म्हणजे येण्या जाण्यातच बराच वेळ जात असेल तुमचा. मग तुम्ही आठ वाजेपर्यंत आलात तरी चालेल. जमेल ना तुम्हाला? स्वभावाप्रमाणे पावनी उगाचच तिला त्रास होणार नाही अशा हिशेबाने बघत होती. ॲक्च्युली मिसेस कारखानीस, सध्या मी फक्त तुमचीच योगा ट्रेनर म्हणून काम पाहणार आहे आणि माझ्या येण्या जाण्यासाठी गाडीही अरेंज केली आहे मिस्टर कारखानीसांनी. माझ्या पॅकेजमध्ये इन्क्लूड आहे ते. समोरच्या सहा महिन्यांचं टोटल पेमेंटही ॲडव्हान्समध्ये केलं आहे त्यांनी. So I will be only at your service for next six month. त्यामुळे तुम्ही माझ्या त्रासाची अजिबात काळजी करू नका. खरं तर त्रास नाहीच आहे. श्वेता म्हसा म्हणाली तसं पावनीचे डोळेच मोठे झाले. एवढी मोठी योगा ट्रेनर जिला आठ लोकांमधून विक्रांतने सिलेक्ट केलंय, हजारोने कमाई असेल हिची. न जाणे किती लोकांना योगा शिकवत असेल. पण विक्रांतने फक्त माझ्यासाठी अपॉइंट केलं हिला, तेही पुढच्या सहा महिन्यांसाठी. धक्काच बसला तिला. बाप रे, केवढा खर्च केला विक्रांतने फक्त या योगा क्लाससाठी. एका पाठोपाठ तिच्या मनात विचार आले.
ओके मिसेस कारखानीस, मला हवी ती माहिती मिळाली आहे. तेव्हा मी उद्यापासून येते. उद्यापासूनच सुरू करूयात आपण आपलं सेशन. आणि I guess ही जागा परफेक्ट राहील. श्वेता आजूबाजूला पाहत म्हणाली. हो, पण पंधरा आणि सोळा तारखेला मला जमणार नाही. कायम कार्यक्रम आहे आमच्याकडे. या मिस्टर कारखानीसच्या सेक्रेटरीने आधीच सांगितलंय मला. Don't worry, me manage करेल ते. Have a nice day. ती गेल्यावर पावनी आत आली. साध्या योगा क्लाससाठी विक्रांतने केलेला खर्च तिने आजीसाहेबांना बोलूनही दाखवला. अगं बाई, असं तसं चालतच नाही त्याला, आणि तुझ्या बाबतीत तर अजिबात खपवून घेणार नाही तो. काळजी करण्याची ही अशी एक पद्धत आहे त्याची. आजीसाहेबांनी तिला समजावून सांगितलं. त्यावर मात्र ती काही बोलली नाही. काही वेळाने इव्हेंट मॅनेजर आला. भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्याही काही गोष्टी आबासाहेब, आजीसाहेब, आवनीसोबत डिस्कस करायला सांगितलं होतं त्याने इव्हेंट मॅनेजरला. तसं तर तिथला सगळा कार्यक्रम ऑलरेडी अरेंज होता. विक्रांत आणि पावनीच्या हातून एक भूमिपूजन मग भूमिपूजन असा छोटेखानी कार्यक्रम होता. भूमिपूजनाचा कार्यक्रम जास्त हाय प्रोफाईल ठेवायचा नाही असं आबासाहेबांचं मत होतं. त्यामुळे जास्त करून गावकरी सहभागी होणार होते तिथे. असं असलं तरी स्थानिक आमदारांनी, खासदारांनाही निमंत्रणं गेली होती. राजकारणी लोकांना डावलणं तसंही शक्य नव्हतं. भूमिपूजन झाल्यावर त्याच दिवशी आजूबाजूच्या गावकऱ्यांना पावनीच्या हाताने गरजू वस्तूंचं वापट वाटप होणार होतं. सकाळचा हा कार्यक्रम आटोपल्यावर शहरातल्या सप्ततारांकित हॉटेलमध्ये कारखानीस इंडस्ट्रीजकडून पार्टी होती. त्यात विराजच्या नव्या बिझनेस सेगमेंटची अनाऊन्स आणि कारखानीस इंडस्ट्रीजचं देशाबाहेर जर्मन कंपनीसोबतचं कोलॅबरेशन या दोन्ही गोष्टी अनाऊन्स होणार होत्या. आणि यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे विक्रांत त्याचं आणि पावनीच्या लग्नाची न्यूज अनाऊन्स करणार होता त्या पार्टीमध्ये. ऑफिसमध्ये गेल्यावर त्याने नम्रताच्या अकाउंटमध्ये वीस टक्के शेअर्सचा ॲडव्हान्स जमा झाला आहे की नाही ते कन्फर्म केलं. विक्रांत, I guess तू घाई केलीस ॲडव्हान्स देण्याची. शेवटी जगदीश राजपूतची बायको आहे ती. उद्या जर का वीस टक्के शेअर ट्रान्सफर करायला आडेवेडे घेतले तर? हर्षलने शंका बोलून दाखवली. तसं काहीच होणार नाही हर्षल. इनफॅक्ट वेळेच्या आधी सह्या केल्या असतील त्यांनी. I am damn sure. How can be so confident? म्हणजे राजपूतचं नाव म्हटल्यानंतर मला तरी अविश्वासच वाटतो. सगळीकडून हरलेला माणूस हातात उरलेल्या गोष्टी स्वतःचं अस्तित्व वाचवायला वापरतो ना की पुढे लढायला. जगदीश राजपूतची बायको असली तरी माणुसकी शिल्लक आहे त्यांच्यात. It was in her eyes. She is completely helpless. In fact इथलं सगळं वाइंड अप करून she is taking her daughter to Australia. तसं असेल तर चांगलंच आहे. बाय the way, कार्यक्रमाची सगळी तयारी झाली का? येस, ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. मला एक सांगायचं होतं. तसं तर राजपूत केस लवकरात लवकर क्लोज करायची सगळी व्यवस्था केली आहे मी, पण तरीही एकदा कोर्टात जावं लागेल. तू तुझी अवेलेबिलिटी सांग, त्या हिशोबाने डेट घेतो मी. हर्षल म्हणाला. हे सगळं फंक्शन आटोपलं की ताबडतोब हा चॅप्टर जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर क्लोज करायचा आहे मला कायमसाठी. Yes, I know that.
अहो, अक्कासाहेबांना फोन केलात ना आमंत्रण द्यायला? आजीसाहेबांनी आठवण करून दिली. त्यांना चार वेळा फोन केल्याशिवाय काही त्यांचा मानपान समाधानी झाला नसता. विक्रांत स्वतः तुझ्यासोबत तुषारसोबत बोलला आहे नर्मदा. त्याने कळवलंच असेल अक्कासाहेबांना. तुषार म्हणजे अक्कासाहेबांचे थोरले चिरंजीव. पण तरीही तुम्ही एकदा बोलून घ्या बाबा. तुम्ही फोन केला नाही म्हणून राग नको यायला. आणि मी तर म्हणते चार वेळा फोन करा. बरं ठीक आहे, करेन मी फोन. पण विक्रांत म्हणाला की तुषार आणि मुक्ता येणार, दोघंही येणार आहेत. यावेळी तुमच्या नणंदबाईंचा चांगला आठवडाभराचा मुक्काम आहे बरं, त्यामुळे तयारीत राहा. आबासाहेब हसून म्हणाले. हो का? ऐकून आजीसाहेबांना जरा काळजीच वाटली. त्यांचं ठीक होतं, पण यावेळी पावनी होती. काय झालं नर्मदा, त्यांचा पाहुणचार काही नवा आहे का तुमच्यासाठी? एवढ्या वर्षांचा अनुभव आहे तुमच्या पाठीशी, तरी चेहऱ्यावर ही काळजी. फटकळ आहेत हो, पण मनाने प्रेमळ आहेत त्या. माझ्यासाठी नाही म्हणाले हो मी, मला कुठे त्रास होतो त्यांचा. मग मग का बरं या काळजीच्या लकीरे तुमच्या चेहऱ्यावर? पावनीला काही बोलायला नको त्यांनी. त्यांचा स्वभाव माहिती आहे ना तुम्हाला. एकतर विक्रांतने परस्पर लग्न केलं याचा राग आहेच त्यांना. उगाचच काहीतरी बोलून पोरीला दुखवायला नको म्हणून काळजी वाटते. आणि ती काही उलटून बोलणारी नाही. माझ्या मागे काही बोलल्या तर गपगुमान ऐकून घेईल आणि स्वतःला त्रास करून घेत राहील. नका काळजी करू तुम्ही, काही दिवसांचा प्रश्न आहे. आणि अक्कासाहेब काही म्हणाल्या तर यावेळी मी स्वतः बोलेल त्यांच्याशी. शिवाय तुमचे नातू आहेच की तलवार घेऊन, ते तर नेहमी भांडायलाच तयार असतात अक्कासाहेबांशी. आबासाहेब हसून म्हणाले. त्यावर आजीसाहेबांनीही स्मित करत मान डोलावली. दुपारी गाण्याच्या टीचरही आल्यात. पावनीला त्यांनी एक दोन पदं म्हणायला सांगितले. मिसेस कारखानीस, खूप छान गाता हा तुम्ही. कुठे शिकलात? त्या टीचरने पावनीची तारीफ केली. शिकले म्हणून नाही, पण असंच ऐकून ऐकून. अरे वा, अगदी शास्त्रीय संगीत शिकल्यासारखं वाटतं तुमचा आवाज ऐकल्यावर. Thank you, पण प्लीज मला हे मिसेस कारखानीस नका म्हणू ना, माझ्या नावानेच हाक मारा. तुम्ही खूप मोठे आहात माझ्यापेक्षा, वयाने आणि अनुभवानेही. पावनी नम्रपणे म्हणाली. जवळजवळ पन्नास एक वर्षांच्या बाई होत्या त्या, ज्या पावनीला संगीत शिकवणार होत्या. त्यांच्या तोंडून हे असं अहो जाहो ऐकायला तिला बरंच वाटत नव्हतं. बरं, जशी तुझी इच्छा. खरं सांगू का, माझ्या मुलीचं वयही तुझ्याच एवढं असेल बघ. हो, काय नाव आहे तिचं? पावनीने उत्सुकतेने विचारलं. अमृता, अमृता नाव आहे तिचं. छान नाव आहे. काय करते ती? म्हणजे कॉलेजला आहे का कुठे नोकरी करते? माझ्या वयाची आहे म्हणून विचारलं हं. त्यावर गाणं शिकवायला आलेल्या सुभेदार मॅडमचा चेहरा उतरला. अपंग आहे माझी मुलगी. एका ॲक्सिडेंटमध्ये तिचे पाय गेलेत आणि त्याच ॲक्सिडेंटमध्ये माझे मिस्टरही. खरं तर माझे मिस्टर अभय सरांच्या फॅक्टरीमध्येच काम करायचे. माझी मुलगी चार वर्षाची असताना तिचा आणि माझ्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला. त्यात माझी मुलगी तर वाचली, पण तिचे पाय. त्यावेळी अभय सरांनी खूप मदत केली आमची. देव पण चांगल्या माणसांवरच माणसांनाच लवकर बोलवतो बघा. अभय सर आणि माधवी मॅडम अचानक दोघेही.
देव माणसं होती बघा. मी जास्त शिकले नव्हते, त्यामुळे कंपनीत नव्हते काम करू शकत. पण आवाज आवाज चांगला होता माझा. आधी अभय सर आणि मग आबासाहेबांच्या मदतीने एका ठिकाणी जागा घेऊन गाण्याचे क्लासेस सुरू केले. हळूहळू प्रस्थ वाढलं आणि आज मी माझ्या पायावर उभी आहे. फक्त आणि फक्त या देव माणसांची कृपा. आबासाहेब आणि अभय सरांचा वारसा आता विक्रांत सर समोर चालवत आहेत. तुला गाणं शिकायचंय म्हणून कंपनीत निरोप आला. मी तर म्हटलं मी स्वतः येऊन शिकवेल. तसं तर तुला जास्त काही शिकवायची गरज नाही. या लोकांचे माझ्यावर जे उपकार आहेत ना ते या जन्मात तरी फेडणं शक्य नाही. पण हे एवढं करून माझी कृतज्ञता तरी व्यक्त करूच शकते मी. तेवढाच काय तो प्रयत्न. बोलताना सुभेदार मॅडमचे डोळे भरून आले. पावनी तर सुन्नच झाली. किती पुण्यवान माणसांच्या घरात राहतो आपण म्हणून तिला धन्य झाल्यासारखं वाटलं. विक्रांतचं तर तिला विशेष कौतुक आणि अभिमान वाटला. तिला गाणं शिकायचं होतं तर आणखी कुणाला न बोलवता त्याने आठवणीने सुभेदार मॅडम सोबत संपर्क साधला. रात्री घरी आल्यावर फ्रेश व्हायला म्हणून तो शर्टचे बटन ओपनच करत होता की तिने जाऊन पाठीमागून त्याला घट्ट मिठी मारली. काय आज खूपच प्रेम येत आहे नवऱ्यावर, तो तिच्या हातावर हात ठेवत म्हणाला. ते तर नेहमीच येतं. तुम्ही आहातच असे. खूप खूप प्रेम करावंसं वाटतं तुमच्यावर. ती त्याच्या पाठीवर चेहरा घुसळत म्हणाली. तसं त्याने तिचे हात धरून तिला समोर उभं केलं. मग हे प्रेम जरा माझ्या पद्धतीने व्यक्त करत जा ना. त्याचं लक्ष तिच्या ओठांकडे होतं. पण यावेळी तिने स्वतःहून टाचा उंच करत त्याच्या ओठांना आपल्या ओठात घेतलं. तिच्या त्याच्याविषयीच्या भावना भरभरून व्यक्त केल्या तिने त्या ओठांवर. बापरे, आज तर लॉटरी लागली माझी. तिने त्याच्या ओठांना सोडलं तसं तो तिच्या डोळ्यात पाहत मिश्किलपणे म्हणाला. असं मी काय केलंय कळू दे तरी मला, म्हणजे रोज करता येईल आणि हे स्वीट मिळेल आल्या आल्या. कमरेतून तिला जवळ खेचत त्याने म्हटलं. आज सुभेदार मॅडम आल्या होत्या. त्यांनी सांगितलं मला सगळं. तुम्ही, बाबा, आबासाहेब खरंच खूप मोठ्या मनाचे आहात विक्रांत. माझ्यावर सुद्धा किती प्रेम करता तुम्ही सगळे. भावनिक झाली होती ती. म्हणजे वरवरून तिने कितीही स्ट्रॉंग दाखवायचा प्रयत्न केला तरी आतून हळवीच होती. पावनी म्हणत त्याने तिचं डोकं आपल्या छातीवर ठेवलं. साध्या साध्या गोष्टींवर रडूबाई व्हायची त्याची पावनी. हलकीशी मुसमुस झालीच तिची. त्याने केसावर थापटून तिला शांत केलं. आज जेवणाच्या आधी डेझर्ट दिलं आणि मग आता हे खारं पाणी. This is not fair. तसं तिने डोळे पुसले आणि त्याच्यापासून बाजूला झाली. थकले असाल तुम्ही. फ्रेश व्हा, मी जेवण वाढायला सांगते. आलोच पाच मिनिटात. तो तिचा हात सोडत म्हणाला. तो फ्रेश होऊन बाहेर आला तोवर बाकीही सगळे डायनिंग टेबलवर येऊन बसले होते. त्या श्वेता मॅडम म्हणाल्या की तुम्ही पुढचे सहा महिन्यांचे पैसे ॲडव्हान्समध्ये दिले आहेत त्यांना. हे राहिलंच होतं त्याच्यासोबत बोलायचं तिचं. आठवलं तसं तिने म्हटलं. हो अगं, खूप मोठी योगा टीचर आहे ती. सेलिब्रिटीला सुद्धा शिकवते. सहा महिन्यांचा ॲडव्हान्स म्हणजे त्याच्यासाठी खूप मोठी गोष्ट नव्हतीच. बोलल्या त्या मला. खूप फीज असेल ना त्यांची?
तरीही तिचा हळूच प्रश्न, असू देत, तू का विचार करतेय? तू फक्त ती शिकवेल ते ऐक आणि फॉलो कर. That is good for you and my baby. असं म्हणत त्याने तिच्या पोटावर हलकं टॅप केलं. तसं नाही, पण तुम्ही फक्त माझ्यासाठी अपॉइंट केलंय त्यांना. मग तू आणि माझं बेबी कुठल्या सेलिब्रिटीपेक्षा कमी आहात का? तो तिच्या गालाला हलकं पिंच करत म्हणाला. अहो पण तरीही. तिला अजूनही काही ते पटलं नव्हतं. लुक पावनी, मला सगळं बेस्ट हवं आहे तुझ्यासाठी आणि आपल्या बाळासाठी. So no more discussion. त्याने विषयाला फुलस्टॉपच लावला. मग तिच्याकडेही शांत बसण्यावाचून आणि त्याचं म्हणणं ऐकण्यावाचून पर्याय नव्हता. समोरचे पाच सहा दिवसही असेच निघून गेले. पावनीचा योगा क्लास नियमित सुरू झाला. हे सगळं बाळासाठी खूप उपयोगी आहे म्हटल्यानंतर ती मन लावून सगळं करत होती. मेडिटेशनने तर वेगळीच सकारात्मक ऊर्जा वाटत होती मनाला. आज पावनीला नुपूरकडे जायचं होतं. विक्रांतची रविवार असूनही सकाळीच कुठलीशी मीटिंग होती, त्यामुळे तो जेवणाच्या वेळेपर्यंत पोहोचणार होता. तसंही हिला लवकर जाऊन बऱ्याच गप्पा मारायच्या होत्या नुपूरसोबत, तिच्या आईसोबत. कितीतरी दिवसांनी भेटणार होती त्यांना. अहो मी निघतेय, पण तुम्ही याल ना? फक्त थोड्या वेळासाठी आलात तरी चालेल. खूप छान वाटेल हो काका काकूंना. आज ऑफिस नसून सुद्धा तो सकाळपासून बिझी होता. तसंही हल्ली खूप काम वाढलं होतं. रोज रात्री घरी यायलाही बराच उशीर व्हायचा. म्हणून मग त्याला जमेल की नाही वाटून तिने पुन्हा एकदा खात्री करून घेण्यासाठी विचारलं. हो पावनी, I said yes. एक वाजेपर्यंत पोहोचेल मी. खूप वेळ नाही थांबता येणार, but still I will come. लंचसाठी तरी नक्की येणार. Thank you so much Vikrant. तो थोड्या वेळासाठी का होईना तिथे येतोय, त्याच्या एवढ्या बिझी शेड्यूलमधून फक्त तिच्यासाठी वेळ काढतो आहे म्हणून खुश झाली ती. आभार प्रदर्शनासाठी त्याला मिठी मारून गालावर किसही झालं. तुझी किस करण्याची जागा चुकली आहे असं नाही वाटत तुला? तो त्या लॅपटॉपमधून डोकं काढत तिला डोळा मारत म्हणाला. त्याच्या बोलण्यावर तिने त्याच्या दंडावर चापट मारली. येते मी, चलो बाय, जेवायला भेटू. Bye, take care. बोलून तिने त्याचा निरोप घेतला. ती बाहेर आली तर आजीसाहेब ड्रायव्हर करवी आणखी दोन बॅग तिच्या गाडीत ठेवायला सांगत होत्या. ऑलरेडी आजीसाहेबांनी भरपूर काही घेतलं होतं. आजीसाहेब, हे आता आणखी काय आहे? अगं लग्नानंतर पहिल्यांदाच चालली आहे तू त्यांच्या घरी. नुपूरसाठी आणि तिच्या आईसाठी तर साड्या घेतल्यात, पण तिच्या वडिलांसाठी, भावासाठी भेटवस्तू आणि मिठाई आहे. मी पाठवली आहे म्हणून सांग. Thank you आजीसाहेब. खूप खुश झाली ती, म्हणून त्यांना सुद्धा डायरेक्ट मिठी मारून thank you म्हटलं. आज बऱ्याच दिवसानंतर खुश होत्या मॅडम. तशा नेहमीच खुश राहायच्या, पण आजचं खुशीचं कारण वेगळंच होतं. वेडाबाई प्रत्येक गोष्टीसाठी thank you म्हणत राहते. त्या तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाल्या. नीट जा. आणि विक्रांत येणार आहे ना ग? हो, एक वाजेपर्यंत येईल म्हणाले ते. ठीक आहे, आपल्या घरच्या कार्यक्रमाला मी बोलवलंय म्हणून नक्की सांग हं त्यांना. हो हो, नक्की सांगेल. अर्ध्या तासात तिची ब्लॅक कलरची ती महागडी गाडी.